आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चिंचखेडा येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
चिंचखेडा येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध असो.
निषेध असो, निषेध.
आता जामनेर तालुक्यामध्ये चिंचखेडा एक गाव आहे आणि त्या चिंचखेडा गावामध्ये आमचे आदिवासी बांधव अतिक्रमित वस्तीवर राहतात. म्हणजे देशाला स्वातंत्र्य म्हणून आम्ही म्हणतो सत्तर वर्ष झाले, पण आम्हाला आजपर्यंत स्वतःचं घरसुद्धा नाही. आणि त्या आदिवासी ते कुटुंब तिथे राहतात आणि त्या आदिवासी कुटुंबातील एक सहा वर्षाची मुलगी अकरा तारखेला तिच्यावरती पाशी बलात्कार केला गेला आणि बलात्कार करून तिचं हत्याकांड घडवलं गेलं. आणि अकरा तारखेला ही घटना घडली. ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा शासन आणि प्रशासन एकदम शांत बसून आहे. तालुक्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी या घटनेवर कोणत्याच प्रकारे बोलण्यासाठी तयार नाही. आणि सर्वात मोठी शोकांतिका आहे की अकरा तारखेला एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा आजपर्यंत आरोपी अटकमध्ये नाही. म्हणजे शोकांतिका आहे की देशाला हादरवणारी जी घटना आहे, जे सहा वर्षाच्या मुलीवर एवढं मोठं तिच्या विरोधात हत्याकांड घडवलं जातं, त्या मुलीचे ज्या परिवारातील लोक आहेत त्यांचं सांत्वन करण्यासाठी जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत ते जात नाही, त्यांना बंगल्यावर बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांचे फोटो काढले जातात. जामनेर पोलीस यंत्रणा कसोशीने प्रयत्न करते आहेत, पण आमची विनंती आहे की जामनेर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत ते रात्रंदिवस त्या आरोपीचा शोध घेत आहेत. पण आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही विशेष पथकाद्वारे विशेष पथकाची नियुक्ती करा आणि त्या नियुक्ती करून आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की एवढी मोठी गंभीर घटना घडलेली असताना सुद्धा एस सी एस टी आयोगाचे लोक कोणत्याच प्रकारचे दखल घेत नाही. म्हणजे भारतीय संविधानाच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि जनजातीच्या संदर्भात आम्हाला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, यासाठी एस सी एस टी आयोगाची स्थापना केलेली आहे. पण एस सी एस टी आयोगाचे लोक आज झोपलेले आहेत आणि या झोपलेल्या लोकांना जाग आली पाहिजे म्हणून आज सुट्टीच्या दिवशी सुद्धा आम्हाला इथे येऊन निवेदन द्यावं लागत आहे. आमची अशी मागणी आहे की जो पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाला जर न्याय मिळायचा असेल, कारण की निसर्ग नियमाप्रमाणे आणि भारतीय संविधान असं सांगतं की प्रत्येक व्यक्तीला निसर्ग नियमाप्रमाणे न्याय मिळाला पाहिजे आणि ते कुटुंब जर पीडित असेल तर तात्काळ त्या आरोपीला शोधून त्याला अटक करायला पाहिजे.
फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस चालवून त्याला तात्काळ फाशीची शिक्षा सुनावली गेली पाहिजे. महाराष्ट्र शासन, आम्ही असं म्हणतो की शासन हे मायबाप असतं, मग महाराष्ट्र शासनाला आम्ही मेसेज देऊ इच्छितो की तात्काळ ते जे पीडित कुटुंब आहे त्यांना पन्नास लाख रुपयाची तुम्ही आर्थिक मदत दिली पाहिजे. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की त्या परिवाराचं त्यांना तिथे घरकुल योजनेचा लाभ मिळून मिळून त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. ही मागणी घेऊन आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जर आमच्या मुद्द्यावर तुम्ही विचार केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात काय संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, वीर बिरसा मुंडा असेल, एकलव्य संघटना असेल, संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको करू. आणि जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला तुमचं शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. कारण की न्यायासाठी आम्ही जर वेळोवेळी शासन आणि प्रशासनाकडे येत असेल आणि आम्हाला जर न्याय मिळण्याचं तुम्ही विलंब करत असाल तर याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहेत. या ठिकाणी आम्ही अनेक सामाजिक संघटनेचे लोक फक्त आज प्रतिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आलेलो आहोत, कारण की शासन आणि प्रशासनाला आमचं जे म्हणणं आहे ते प्रतिनिधिक स्वरूपात आज आम्ही मांडतो आहेत आणि तुम्हाला पूर्व सूचना देतो आहे की आमचे जे मुद्दे आहेत या मुद्द्यावर तुम्ही लवकरात लवकर कारवाई करून पीडिताला न्याय देण्याचं आपण काम कराल अशी आशा आणि अपेक्षा बाळगतो. जर या गोष्टीला जर तुम्ही विलंब केला तर आम्ही आंदोलनाच्या स्वरूपामध्ये संपूर्ण देशामध्ये या मुद्द्याला घेऊन आम्ही आंदोलन करू. आपण माझं ऐकून घेतलं त्याबद्दल आभार, धन्यवाद.